नमस्कार, किचन स्टोरीमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता गोकुळाष्टमी म्हटलं की त्यामध्ये दहीहंडी तर आलीच आणि दहीहंडी म्हटली तर गोपाळकाला हा आलाच. तर त्यासाठी आज आपण अतिशय सोपी अशी गोपाळकाल्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता गोकुळाष्टमी म्हटलं की दहीहंडी येतेच आणि दहीहंडी म्हटलं की गोपाळकाला तर आलाच. तर त्यासाठी आज आपण गोपाळकाला बनवतोय. तर त्यासाठी इथे मी दीड वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे आपले नेहमीचे ज्याचे आपण पोहे बनवतो ते पोहे घेतलेत. त्यामध्ये आता पाणी घालून हे व्यवस्थित स्वच्छ मी धुवून घेते एकदा. तर पोहे आता इथे स्वच्छ दोन पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत आणि एक दोन ते तीन मिनिटांसाठी पोहे आपण याच पद्धतीने भिजवून ठेवूया.
तर आपले पोहे
जे आहे ते भिजत आहेत तोपर्यंत आपण गोपालकाल्यासाठी जे दही आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर त्यासाठी एक आणि दोन अशा प्रकारे दोन चमचे इथे मी दही घेतलेलं आहे. तर यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेते आणि त्याच पद्धतीने एक चमचा साखर घालून घेते आणि हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. दह्याऐवजी तुम्ही ताक वापरलं तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता इथे दह्यामध्ये मीठ आणि साखर घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये आपण जे पोहे आपले भिजवून घेतले होते ते पोहे अशा प्रकारे झालेले आहेत, तर ते यामध्ये ॲड करून घेऊया. आता इथे हरभऱ्याची डाळ जी आहे ती मी एक तास भिजवून घेतली होती. तर इथे एक आणि अर्धा चमचा मी हरभऱ्याची डाळ जी आहे ती घालून घेते. त्याच पद्धतीने दोन चमचे इथे मी डाळिंबाचे दाणे घालून घेतले. तर एक सफरचंदाची जी फोड आहे त्याचे बारीक काप करून घेतले होते, तर ते बारीक काप केलेले यामध्ये घालून घेते. त्याच पद्धतीने एक छोटीशी काकडी जिचे मी काप करून घेतले होते. तर अगदी थोड्याशा म्हणजे मूठभर फक्त इथे ज्वारीच्या लाह्या मी घालून घेते आणि त्याच पद्धतीने मूठभर जे आपले चुरमुरे असतात तेही घालून घेते. तर यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला तुमच्याकडे लिंबाचं लोणचं असेल तर ते तुम्ही एक चमचा घालू शकता, नसेल तर अशा प्रकारे मी इथे लिंबाचा क्रश घालून घेते, तोही अगदी लिंबाच्या लोणच्यासारखा लागतो. तर हे सर्व मिश्रण आपण आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर हे हातानेच व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे ते एकसारखं सर्व पोह्यांना लागतं. तुम्हाला जर हा गोपाळकाला थोडासा ओलसर हवा असेल तर त्यासाठी तुम्ही थोडंसं दुधाचा वापर केला तरी देखील चालेल. दूध आवडत नसेल तर तुम्ही पाणी वापरलं तरी देखील चालेल.
चमच्यानेही व्यवस्थित मिक्स होतं, परंतु हाताने हे सर्व पोह्यांना जे दही आहे ते व्यवस्थित लागलं जातं, म्हणून इथे मी हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपला गोपाळकाला बनवून तयार झालेला आहे. तर आता यावर मी जिरे आणि मोहरीची फोडणी घालून घेते. फोडणी अगदी ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, स्किप केली तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे अतिशय छान असा मऊ आपला गोपाळकाला बनवून तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी इथे मी फोडणी घालून घेते आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेते. तर रेसिपी अतिशय सोपी आहे, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे आपला गोपाळकाला जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. रेसिपी अतिशय सोपी आहे. किचन स्टोरीच्या पेजवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.